आणि ज्या महापालिका आहेत त्याच्यामध्ये पण योजना लागू करायला पाहिजे. आपण हो म्हणालात मला, पण त्याच्याबरोबर अनगरपालिका ज्या आहेत आज आणि महापालिका हे क्षेत्र, उद्या खोपोली आहे, खोपोली अनगरपालिका आहे, जवळजवळ महापालिकेच्या तोडीची आहे. तर ह्या येणार झोपडपट्टी पुनर्वसन योजना आपल्याला SRA लावली पाहिजे आणि त्याचा गांभीर्यपूर्ण विचार करा, नाही तर आपण मुंबई सुंदर करू आणि बाकीची आमची जुळी मुंबई सगळी भकास होईल. त्या दृष्टीने राज्य शासन गंभीरपणे विचार करेल का?
माननीय सभापती महोदया, SRA स्कीमचा आपण जर विचार केला तरी मार्केट ड्रिव्हन स्कीम आहे. याचं कारण काय आहे की याच्यामध्ये मोफत घर द्यायचं आहे आणि त्या घराची सगळी कॉस्ट जी आहे ती सेलेबल कंपोनंटमधनं वसूल करायची आहे. आता ही काही सगळीकडे फिजिबल होत नाही, म्हणजे अगदी नागपूरसारख्या ठिकाणी देखील फिजिबल होत नाही. ही फिजिबल मुंबईच्या, पुण्यात पण ती होत नाही आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अप्रोचेस घ्यावे लागतील. मुंबईत ही का त्या ठिकाणी फिजिबल होते? कारण मुंबई लँडलॉक आहे. लँडलॉक्ड असल्यामुळे या ठिकाणी जागेची किंमत जास्त आहे. जिथे जागेची किंमत जास्त आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारची योजना फिजिबल करता येते. अन्य कुठे जर फिजिबिलिटी रिपोर्ट त्यांनी दिला की नाही योजना फिजिबल आहे असं एखाद्या नगरपालिकेने सांगितलं आणि तसा रिपोर्ट दिला तर त्यांनाही विशेष बाब म्हणून आम्ही अलाव करू शकतो.
अजून बहुतांशी त्या ठिकाणी बिल्डर भाडी देत नाहीत, त्यामुळे हजारोच्या संख्येनं आजही त्या ठिकाणी लोक अस्ताव्यस्त आहेत. काहींना भाडं नाही म्हणून घरातून बाहेर त्या ठिकाणी घरमालक काढतायत. तर या संदर्भामध्ये आपण जे मागे आदेशित केले त्याची अंमलबजावणी कठोर आणि कडक व्हावी अशा प्रकारचा त्या संदर्भात आढावा घ्यावा ही एक विनंती आहे. आता ज्या गतीनं SRAचं जे काही बांधकाम होते, सदनिका निर्माण होत आहेत, ते येणारे 100 वर्ष पण ही स्कीम लोक घरात राहायला जाणार नाहीत. आणि असंच ना घरका ना घाटका, तर SRAचे नवीन CEO आले, त्यांनी गतीनं करण्यासंदर्भात रिव्ह्यू घेत आहेत. पण आपल्या स्तरावर साहेब एक टाइम बाउंडसाठी काही एक ड्रास्टिक प्लॅन केलात तर एक काही ठराविक वर्षामध्ये तरी बहुतांशी लोक त्या ठिकाणी घरात राहायला जातील या संदर्भात एखादा ॲक्शन प्लॅन केलात तर रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल.
सभापती महोदय, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण असा प्रयत्न केला आहे की केवळ खाजगी विकासकच नाही तर आपल्याकडे ज्या चांगल्या एजन्सीज आहेत, MMRDA आहे, सिडको आहे, म्हाडा आहे, मुंबई महानगरपालिका आहे, यांनी देखील त्यातल्या काही स्कीम हातामध्ये घ्याव्यात.
आणि आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या टप्प्यावर स्कीम आहेत. काही ठिकाणी पूर्ण रिकामे झाली आहे पण विकासक अडचणीत आहे, त्याच्यामुळे तो कामच करत नाही, लोकांना भाडेही मिळत नाही. अशा ज्या या टप्प्याच्या स्कीम्स आहेत, या 2-2 3-3 4-4 स्कीम्स या जर या प्रमुख MMRDA सारख्या किंवा सिडको सारख्या संस्थांनी घेतल्या तर त्यातनं आपल्याला वेगानं त्या पूर्ण करण्यात येतील, असा एक साधारण धोरणात्मक निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठकीत झालेला आहे. त्या संदर्भातली पुढची कारवाई लवकरात लवकर करण्यात येईल.
माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही मार्केट ड्रिव्हन स्कीम आहे, त्यामुळे मुंबईत नुसती फिजिबल नाही, पांढरं उखळ होतं बिल्डरांचं. शासनाने अलीकडेच मुंबईतल्या ज्या शाळांसाठी जो वाढीव FSI द्यायचा होता, कारण घरानिवडी जागा देण्याच्या ऐवजी DC रूलनुसार वर्गांना जी अपेक्षित जागा आहे ती 408 द्यायला पाहिजे, त्या संबंधाची अधिसूचना जारी केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. परंतु ज्या आवश्यक ॲम्युनिटीज असतात त्या त्यात धरल्या जात नाहीत, त्या स्वतंत्रपणे दिल्या गेल्या पाहिजेत. मग ते DC रूलप्रमाणे असतील किंवा RTE प्रमाणे असेल, या दोन्ही बाबत आवश्यक सूचना SRAला आणि महापालिकेला आपण द्याल का, एवढाच माझा प्रश्न आहे.
हे पडताळून पाहिलं जाईल. आपण जे सांगताय ते व्यवहारिक वाटतंय, पण तरी देखील एकूण FSIच्या मर्यादा, हाईटच्या मर्यादा या सगळ्या गोष्टीची पडताळणी त्यात करावी लागेल. त्यात बसत असेल तर नक्की अशा प्रकारच्या सूचना दिल्या जातील.
VK News, राष्ट्र के नाम.